माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काही वेळापूर्वी माझ्यावरती एका हॉटेल चालकाने गुन्हा दाखल केल्याचं मला समजलं. ज्या हॉटेल चालकाने माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे ते खरं तर हॉटेल चालक जो आहे तो काँग्रेसचा पदाधिकारी आहे. सो सात रस्ता भागातील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयासमोरील ही घटना ते दाखवतात, परंतु अशा पद्धतीची कुठलीही घटना मारहाण झालेली नाही आहे. सदरील हॉटेल हे अतिक्रमणा बाधित आहे आणि अतिक्रमणातील हॉटेल वाचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कुठंतरी माझ्यावरती अशा पद्धतीचा खोटा गुन्हा दाखल करून साध्य करण्याचा प्रयत्न आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे. काही काही दिवसाखालीच सर्व सोलापूरवासीय बघतायत की काँग्रेस भवनच्या बाहेर देखील अशाच पद्धतीचं एक हॉटेल अतिक्रमण म्हणून टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसला अतिक्रमण किती प्रिय आहे आणि ते अतिक्रमण टिकवण्यासाठी अशा पद्धतीचा कायद्याचा गैरवापर करण्याचा ते प्रयत्न करतायत. या सर्व षडयंत्रामागे solapur शहरमध्येचे आमदार यांच्या सांगण्यावरून हा माझ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु पोलीस प्रशासनावर माझा विश्वास आहे. यामुळे तपासात सर्व दूध का दूध पाणी का पाणी नक्कीच होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.